चाल पोरी, आज आपण लग्नाच्या पंक्तीमध्ये जशी वांग्याची भाजी बनते तशीच वांग्याची भाजी आज आपण बनवत आहे. भगोन्यात टाकायचं तेल, तेलात टाकायचं राई, जिरं, अद्रक, लसूण, हिरवी मिरची कुटेल. आता टाका कांदा. कांदा नटला की टाका टमाटर. इकडून तिकडून करा आणि मसाला खमंग होऊ द्या. पोरी, मसाला परतताना जिवार करायचं आणि मसाला खमंग परतू द्यायचा, म्हणजेच भाजी चवदार लागते. थोडंसं सुकं खोबरं घ्यायचं आणि ते कुटायचं आणि ते नंतर टाकायचं. खोबरं कच्चं घेतलं म्हणून ते थोडंसं परतू द्यायचं. नंतर शेंगदाण्याचा कूट टाकायचा. शेंगदाण्याचा कूट कच्चा असेल तर आत्ताच टाकायचा. आता टाका घाटी मसाला, मिरची पावडर, धनिया पावडर, मीठ, हळद. आता पुन्हा मसाला खमंग होऊ द्यायचा. पोरी, शेंगदाणे खरपूस भाजून गेला असेल तर ते पाणी टाकल्यानंतर शेंगदाण्याचा कूट टाकला तरी चालेल. आता थोडंसंच पाणी टाकायचं. मसाला गदगद कडू द्यायचा. मसाला गदगद कडायला पाहिजे म्हणून झाकण ठेवायचं. दोन मिनिटांनी झाकण काढायचं. झाकण काढलं की मसाला इकडून तिकडून करायचा. नंतर वांग्याचे काप टाकायचे. बघ पोरी, इथं तू बटाटा वापरू शकते, कारण लग्नामध्ये जी वांग्याची भाजी बनवली जाते तिच्यामध्ये बटाटा टाकला जातो. काही ठिकाणी वाटाणा पण टाकतात. बटाटा मी टाकला नाही, कारण की बटाटाच नव्हता माझ्याकडे म्हणून मी बटाटा टाकला नाही. वाटाणा होता म्हणून तेवढा वाटाणा टाकला. तुझ्याकडे वाटाणा बटाटा असेल तर दोन्ही टाक, नाहीतर बटाटा मात्र टाक. वांग चांगलं परतू द्यायचं आणि वरून झाकण ठेवायचं आणि झाकणावर पाणी टाकायचं. झाकणावरचं पाणी तपलं की ते वांग्यात वतायचं, कारण पोरी वांग्यामध्ये थंड पाणी अजिबात टाकायचं नाही. वांग्यामध्ये थंड पाणी टाकलं की वांग्याची चव जाते. जेवढा रस्सा हवा तेवढं पाणी टाकायचं. आता वांग गदगद कडू द्यायचं. फक्त वांग नादर शिजू द्यायचं पोरी. आता ठेवा झाकण, शिजू द्या वांग. चाल पोरी, आता करू आपण वरण. तुरीची डाळ पहिले स्वच्छ धुवायची, मग टाका टमाटर, हिरवी मिरची, हळद, दोन चमचे तेल. आता वता पाणी, मारा दोन शिट्ट्या. चाल आता कर फोडणीची तयारी. भगोन्यात टाक तेल, तेलात टाक राई, राईत टाक हिंग, हिंगात टाक जिरं, जिरं नाचायला लागलं की टाक कढीपत्ता, कढीपत्त्याच्या सोबती लाल मिरची, टाक लसूण, आणि लसूण लाल झाला की टाक कुटून खोबरं. आता फोडणी होऊ द्या खमंग. पोरी, खोबरे टाकल्यानं डाळ लय चवदार लागते. फोडणी झाली खमंग, वता डाळ. जेवढी डाळ हवी तेवढं पाणी वतायचं, पण डुडू पाणी नाही करायचं आणि जास्त घट्ट पण नाही करायचं. पोरी, मीठ मात्र टाकायचं. मी विसरले होते मीठ टाकायला, पण मात्र नंतर मीठ मी टाकलं होतं. मग घातला थोडासा भात, नंतर केल्या पुऱ्या. मग चाल पोरी, ठोक एक लाईक. मग कसा वाटला पोरी तुला हा लग्नातील जेवणाचा बेत? जेव्हा ही वांग्याची भाजी खासन तेव्हा तुम्हाला असं फील होईल की आपण लग्नात जेवत आहे. बनलं लग्नातलं जेवण. चला उठा, घ्या खाऊन.